होळीची गोष्ट. होळीच्या दिवशी संपूर्ण गाव रंगांनी गजबजले होते. लोक एकमेकांवर रंग फेकत होते आणि आनंदाने नाचत होते. गावातील मुले आणि मुली होळीच्या रंगांनी रंगून गेले होते. त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव होते. एका छोट्या गावात राहणारा एक मुलगा होता, त्याचे नाव रोहन. रोहन होळीला खूप आवडत होती. तो होळीच्या दिवशी संपूर्ण गावात फिरून लोकांना रंग लावत असे. त्याच्या गावात होळीची एक विशेष परंपरा होती, जिथे लोक एकत्र येऊन होळी पाळत असत. रोहनच्या गावात होळीच्या दिवशी एक मोठा कार्यक्रम आयोजित केला जात असे. त्यात सगळे लोक एकत्र येत असत आणि रंगांची होळी खेळत असत. रोहनचे वडील त्याच्यासाठी विशेष होळीचे रंग आणत असत, ज्यामुळे त्याला होळी खेळण्यात अजूनही जास्त आनंद मिळत असे. होळीच्या दिवशी रोहन लवकर उठला आणि त्याने आपले कपडे घातले. त्याने आपल्या मित्रांबरोबर गावात फिरायला जायचे ठरवले. ते सगळे एकत्र येऊन होळीचे रंग लावत होते. रोहनच्या चेहऱ्यावर खूप आनंद होता, कारण त्याला होळी खूप आवडत होती. दुपारी रोहन आणि त्याचे मित्र गावातील मोठ्या मैदानात गेले. तिथे होळीचा कार्यक्रम सुरू होता. लोक एकमेकांवर रंग फेकत होते आणि आनंदाने नाचत होते. रोहनने सुद्धा आपल्या मित्रांबरोबर होळी खेळली आणि खूप आनंद घेतला. संध्याकाळी रोहन घरी परतला आणि त्याने आपले कपडे बदलले. त्याच्या आईने त्यासाठी विशेष होळीचे जेवण तयार केले होते. रोहनने जेवण घेतले आणि त्याच्या कुटुंबासोबत होळीच्या शुभेच्छा दिल्या.